नमस्कार, गुपित सत्य चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पुण्याच्या गुन्हेगारी जगातील एक भयानक कथेचा उलगडा करणार आहोत. ही कथा आहे कुटुंबातील विश्वासघाताची, मालमत्तेच्या वादाची आणि बदलाच्या आगीची. अठरा वर्षांचा आयुष कोमकर, एक तरुण इंजिनिअरिंग विद्यार्थी, ज्याची हत्या एका पार्किंगमध्ये केली. पण ही हत्या फक्त एक गुन्हा नव्हती, तर एका वर्षापूर्वीच्या जुन्या वादाची ठिणगी होती. चला या कथेचा योग्य क्रम लावून सत्य समोर आणूया. आता आपण ही घटना कशी घडली सविस्तर पाहूया. पुण्याच्या गुन्हेगारी इतिहासात आंदेकर गँग हे नाव सगळ्यांना माहीत आहे. या गँगचे प्रमुख बंडू आंदेकर, वय वर्ष अडुसष्ट, ज्याला सूर्यकांत आंदेकर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. बंडू यांचा मोठा भाऊ बाळू आंदेकर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये मलवडकर गँगने कोर्ट परिसरात त्यांना ठार मारलं. त्यानंतर बंडू यांनी गँगची कमान सांभाळली आणि पुण्यात दहशत माजवली. या गँगने एकोणीसशे नव्वदच्या दशकात राजकारणात पाऊल टाकले. आता बंडू आंदेकरचा मुलगा वनराज आंदेकर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा माजी नगरसेवक होता. आता याच कुटुंबात बंडू आंदेकर यांची मुलगी कल्याणी कल्याणी यांनी गणेश कोमकर या तरुणाशी लग्न केले. गणेश हे बंडू आंदेकर यांचे जावई होते. म्हणजेच वनराज हे आयुषचे मामा, म्हणजेच वनराज हा कल्याणीचा भाऊ आहे. गणेश आणि कल्याणी यांचा मुलगा म्हणजेच गोविंद उर्फ आयुष कोमकर याचं वय वर्ष अठरा होतं. म्हणजेच आयुष हा बंडू आंदेकर यांचा नातू होता. पण हे कुटुंब एकत्र नव्हतं. कल्याणी आणि वनराज यांच्यात मालमत्ता आणि इतर घडामोडींवरून वाद होता. कल्याणीची बहीण संजीवनी आणि तिचा नवरा जयंत हेही या वादात सामील होते. आता आपण या घडामोडींमध्ये झालेली गुन्हेगाराचे जे काही नातेवाईक आहेत, संपूर्ण नातेवाईकांची एकदा पार्श्वभूमी पाहूया. थोडक्यात बंडू आंदेकर हे गँग लीडर होते, जे आयुषचा आजोबा होता, ज्याचा म्हणजे आयुषचा मृत्यू झालेला आहे यामध्ये. वनराज आंदेकर हा बंडूचा मुलगा म्हणजेच आयुषचा मामा, जो मारला गेला आहे मागच्या वर्षी. आता कल्याणी कोमकर ही बंडूची मुलगी आहे, म्हणजेच ही आयुषची आई आहे. गणेश कोमकर हा कल्याणीचा नवरा आहे, म्हणजेच कल्याणाचा भाऊ वनराजच्या हत्येचा हा मुख्य आरोपी म्हणून ओळखला जातो. आता कृष्णा आंदेकर हा बंडूचा मुलगा आहे, वन म्हणजेच वनराजचा भाऊ. थोडक्यात बंडूची दोन मुलं कोणती? वनराज आणि कृष्णा आंदेकर. आता आयुषच्या हत्येत शस्त्र पुरवठा करणारा कृष्णा आंदेकर हा एकमेव आहे.
आता बंडूची दुसरी मुलगी संजीवनी म्हणजे ती कल्याणीची बहीण जयंती जयंत कोमकर हा त्याचा नवरा आहे आणि आंदेकर गँगचे मेंबर्स जसे अमन पठाण, यश हे सर्व कुटुंबाशी जोडलेले आहेत. आता हा संपूर्ण एकत्रित कुटुंबाचा राजकीय संबंध कसा होता हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. आंदेकर कुटुंबाचे एन सी पी जुन्या दशकांपासून साक साखळीदार संबंध आहेत. वनराज हा पक्षाचा प्रमुख नेता होता. बंडू यांचा भाऊ बाळू आणि नंतर बंडू स्वतः यांनी एकोणीसशे सत्त्याण्णवच्या महानगरपालिका निवडणुकीत राजकीय प्रभाव वापरला. Deputy C M Ajit Pawar यांनी स्पष्ट केले की या प्रकरणात राजकीय दबाव नाही, पण आंदेकर पण आंदेकर गँगचा राजकीय मसल नेहमीच गुन्ह्यांना आडवे आले आहेत. सर्व कथा सुरू होते एका साध्या मालमत्ता वादापासून. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला वनराज आंदेकर, तेव्हा तो नगरसेवक होता, याने अतिक्रमण विरोधी मोहिमेत आपल्या बहिणी कल्याणी कोमकरची दुकान तोडली. ही दुकान नानापेठेत होती आणि कल्याणी यांना या दुकानाचा मोठा फायदा होत होता. या घटनेने कुटुंब फाटले. कल्याणी आणि गणेश यांना वाटले की वनराजने कुटुंबाच्या हिताचा विचार न करता राजकीय फायद्यासाठी हे केले. हा वाद इतका तीव्र झाला की कोमकर कुटुंबाने बदला घेण्याचे ठरवले. आता गणेश कोमकर यांनी सोमनाथ गायकवाड यांची मदत घेतली. सोमनाथ गायकवाड हे आंदेकर गँगमधील एक विश्वासू व्यक्ती, परंतु सोमनाथ हा गुन्हेगार क्रिमिनल रेकॉर्ड असलेला व्यक्ती होता. हा व्यक्ती नंतर गुन्हे गणेश कोमकरमुळे फुटला. या वादात संजीवनी आणि जयंत हेही सामील झाले होते. पोलिसांच्या म्हणण्यानुसार हा वाद केवळ मालमत्तेपुरता मर्यादित नव्हता, तर जुने कुटुंबीय द्वेष आणि गँगच्या अंतर्गत फूटचा हा वाद होता. आता मागील वर्षी म्हणजेच एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश उत्सवाच्या काळात नाना पेठेत वनराज आंदेकरवर हल्ला झाला. गणेश कोमकर, सोमनाथ गायकवाड आणि इतर एकोणीस जणांनी यात सहभाग घेतला. हल्लेखोरांनी वनराजवर गोळ्या झाडल्या. वनराजचा जागीच मृत्यू झाला. आता यामध्ये पोलिसांनी तेवीस आरोपींना अटक केली. त्यात गणेश कोमकर मुख्य आरोपी आहे. हे सर्व येरवडा तुरुंगात आहेत. चार्जशीटमध्ये मालमत्ता वाद आणि बदला हे मुख्य कारण नमूद करण्यात आलेले आहे. आता याच वर्षी म्हणजेच तब्बल एक वर्षानंतर म्हणजेच पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजता भवानी पेठेतील नानापेठ येथे आयुषच्या अपार्टमेंटच्या बेसमेंट पार्किंगमध्ये दोन शूटर्सनी आयुषवर पाच ते सहा गोळ्या झाडल्या.
आयुष ज्यावेळी आपल्या स्कूटरकडे चालत होता तेव्हा अमन पठाण आणि यश या दोघांनी हल्ला केला. आयुष जागीच मेला. ही हत्या वनराजचा मारेकरी गणेश कोमकरच्या मुलावर केली होती, म्हणजे थेट बदला घेण्यात आलेला होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार बंडू आंदेकर यांनी कृष्णा आंदेकर, जो त्यांचा मुलगा आहे, याला शस्त्र पुरवण्यास सांगितले होते. हल्लेखोर गुजरातमध्ये लपले असताना अटक झाले. एकूण तेरा आरोपी, त्यात बंडू, कृष्णा आणि चार कुटुंब सदस्य आहेत. आयुषची आई कल्याणी यांच्या तक्रारीवरून हे सर्व उघड झाले आहे. आंदेकर गँगची दहशत चार दशकांची आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात गँग वॉरमध्ये अनेक हत्या, बेकायदा व्यापार, राजकीय संबंधांमुळे पोलिसांना आव्हान. वनराजच्या हत्येनंतर पुण्यात गँग वॉरची भीती निर्माण झाली. पोलिसांना हाय अलर्ट जारी करण्यात आला. बंडू यांचा मुलगा कृष्णा याने आत्मसमर्पण केले, पण शस्त्र आणि पैशांचा ट्रेल उघड झाला. हे दहशत केवळ गुन्हे नव्हती ही दहशत केवळ गुन्हे नव्हती तर कुटुंब आणि राजकारण यांचा मेळ होता. ही कथा सांगते की कुटुंबातील विश्वासघात किती घातक ठरू शकतो. आयुषसारख्या तरुणाचे आयुष्य संपले फक्त जुन्या वादामुळे, पण सत्य नेहमीच समोर येते. गुपित सत्य चॅनलवर अशा खुलासांसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमचे मत सांगा. तुम्हाला अशी आणखी कथा हवी आहे का? कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. शेअर करा जेणेकरून इतरांना सावध राहता येईल. पुढच्या व्हिडिओपर्यंत सत्य शोधत राहा. जाता जाता तुम्हाला एक शेवटची महत्त्वाची गोष्ट सांगतो. कुटुंबामध्ये जे काही वाद असतात त्या वादाला सामोरं न जाता प्रत्येक कुटुंबाने, प्रत्येक व्यक्तीने एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. समजुतीमधून खूप मोठे मार्ग निघतात आणि खूप मोठी हानी आणि खूप मोठं वैमनस्य, राक्षसी वृत्ती थांबते. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापल्या कुटुंबामध्ये कुटुंब टिकवण्यासाठी विचार करणे गरजेचं आहे. तरुणांमध्ये अतिप्रमाणामध्ये वाढलेला राग, एकमेकांच्या भावना खूप मोठ्या प्रमाणावर दुखवल्या जातात. तर यामध्ये कुटुंब प्रमुखांनी सुद्धा विचार व्यवस्थितपणे करण्या करावा. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या मुलांवरती चांगले संस्कार करणे सु करण्याची सुद्धा गरज आहे. अशा पद्धतीने भावी पिढीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने वागू शकते आणि जी राक्षसी वृत्ती आहे ती थांबू शकते आणि आपल्या समाजाला खूप चांगलं वळण मिळेल आणि खूप मोठा धोका कुटुंबामध्येच नव्हे तर समाजामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये खूप मोठा धोके यामधून टळू शकतात. नमस्कार. शेवटचं सांगतो, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. येथेच आपण थांबूया.